झाली सकाळ सरली रात, चला गड्यांनो कट्ट्यावर बसायला जाऊ.
झालं का, झालं का गाव कोळपून? आ नुसतं उड्या मारता येतंय, नुसती गाणी म्हणता येत्यात, कामाच्या नावाने शिमगा.
हो सरपंच, अहो सगळी कामं झाल्यात, आता चाललोय गडीभर कट्ट्यावर बसायला. पोरं येत्या सकाळच्या बाहेर तिथे.
गडीभर?
हा.
अहो सकाळ बघितलं तर हायच काट्याव, दुपारी हायच काट्याव, संध्याकाळी हायच काट्याव. अरे 4 दिवस झाले तुला ऊन पडले, ती बाजरी वाळाय घालायची. कोण घालायचं आणि कधी घालायची रे?
हो सरपंच, ते कट्टे काय मला उचलतात का? मी घरी असलो तर तुम्ही ग्रामपंचायत जाताय आणि मी राहणार असलो की तुम्ही घरी जाताय. मी तुमची वाट बघून वैतागून जातो, मग येतो पोरांच्यात बसायला.
आता माई कायला वाट बघत होतो.
ते कट्टे उचला का दोघांनी उचललं, मी पटकन वाळून होईल.
हा सगळी कामं मीच करतो, तू हिंड गावामध्ये बाजीराव काय करीत.
अहो सरपंच, मग कुणाला सांगायची? आता मला उचललं असतं मग मी एकट्याने केलं असतं.
आईला तू माय का कामाला आहे का मी तू का कामाला, हेच मला कळाना झालंय.
सरपंच काम करतोय, उगाच काय नाही बोलायचं राव.
तुला आहे ना हल्ली लय वैतागलो मी, कळलं का?
आयला एवढी काम करतोय तरी सरपंच मला खातात. काय मी आता माझ्या घरीच जातो, गावच सोडून जातोय आता. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत सगळी कामं करतोय तरी सरपंच मला खवळतात. हे गावच सोडून जातो, या गावातच राहायचं नाही. एवढं काम करतोय तरी सरपंच मला बोलतात. हा सरपंचाला पण कळलं पाहिजे किती काम करीत होता ते.
कोणी भेटलं तर बरं होईल, तेवढंच काम होऊन जाईल माझं. कोणाला सांगू? ओ भाऊजी ऐका ना, माझं ना तुमच्याकडे एक काम होतं. हो, हे काय तुम्ही पिशव्या बॅगा घेऊन कुठे चालले?
चालू गाव सोडून.
गाव सोडून? आणि ते का?
सरपंचाचे मी रात्र दिवस काम करतो तरी सरपंच माझ्या ओरडतात. मला राहायचंच नाही गावात, मी चाललो आता गाव सोडून.
अहो भाऊजी, असा तडकाफडकी निर्णय नसतो घ्यायचा. एक काम करते, मी सरपंचाला समजून सांगते आणि ते ऐकतील माझं. तुम्ही कुठे जाऊ नका.
नका नका, मी नाही थांबणार आता.
अहो भाऊजी ऐका माझं, बोलून सगळ्या सॉल्व्ह होतात प्रॉब्लेम.
सरपंचाच बोलणं माझ्या मनाला लागले, मी नसतो थांबत तिथं.
ऐका आता, अहो ऐका मी काय म्हणते ते, आपण दोघं जाऊन बोलू वाटलंच तर.
मला राहायचंच नाही. तुम्ही सरपंचाला सांगा नाही तर आमदाराला सांगा, आता मी थांबतच नसतो. चला जाऊ का, बाय बाय.
अहो भाऊजी पण ऐका आता, जाऊ दे.
अय छकुले, छकुले हो.
काय रे करण्या?
ए मी तुला कुठे आवाज मारलाय? छकुलेला आवाज मारलाय, तिला बोलो बाहेर.
अरे पण तू माझ्या घरी आलाय, बोल ना काय काम आहे?
तुझ्याकडे काय कामात?
मग काय आला आता काम नाही तर? येडं. ए, छकुले, मी जरा गावात जाऊन येतो बरं का.
हो.
अय चकुले, चकुले,
काय रे करण?
हे बघ माझा युगुले हाट झालाय.
हा.
आता आहे ना हे गाव सोडून मी माझ्या गावाला जाणार आहे.
अरे पण झालं काय?
झालं काय? आता ते सरपंच नाही का, त्यांच्या इथं रात्रंदिवस काम करतोय तरी ते मला बार बार करीतात. म्हणून म्हणलं आता हे गावच सोडून जातो.
अरे एवढ्याशा गोष्टीवरून कुठं गाव सोडून जातात का?
मी जात असतोय, मी नाही आता कुणाच ऐकत. बरं चकुले जपून राहा, कळलं का?
हा.
आपल्या गावात आहे ना चाटा आणि चाबरी पोरं लई आहे.
हम्म.
उद्या आणतो ते बंड्या कसं गाबाळ्यागत करतं, पोरगी बघितली नुसतं मागं पळात, म्हणून त्याच्यापासून सावध राहा, कळलं का तू?
हा. हो.
हा बरं मी काय म्हणतोय, आता मी माझ्या गावाला जातो, तिकडे कामधंदा करतो आणि पैसे आले ना तुला भेटा येतो.
हा.
बरं जाऊ आता, Bye bye.
हो. Bye bye.
नाही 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 नाही. ती पोरगी काय तुला पटत नसती.
का?
काय म्हणजे? अरे तिचा क्लास कुठं, तुझा क्लास कुठं, तू आहे ना तिच्या नादीच लागू नको.
असं कसं नाही पटायची, पटेल की.
हे अरे जोडच जमत नाही तुमचा.
त्याचं नाही जमत.
हा हा.
छोटा हत्ती माझं बघ ना जमतंय का ती.
आता कसं आहे माहितीये का, पोरी पटवणं हा काय माझा पिंड नाही, पण तू प्रश्न विचारलाच म्हणून सांगतो. अरे जर ह्यो नसन जमत तर तू कसा जमशील? तिचा क्लास कुठं आणि तुला क्लासच नाही.
असा कसा क्लास नाही? मी केला ना शिवण क्लास. हा, शिलाई मशीन आहे माझ्याकडे घरी.
अरे त्यो करण्यापेक्षा आहे ना तू निदान दुसरी पर्यंत क्लास व्यवस्थित केला असता का, तुला मी काय बोलतोय ते तरी कळलं असतं. अरे माठिया,
बरं भांड्या बाबा चल, शेवटची मिठी आपली. छोटा ते धर, चल बाबा घे शेवटची मिठी. तुषार बाबा धर शेवटची मिठी.
अरे पाडशील ना माग.
अरे पण झालंय काय नेमकं?
अरे छोटा ते गाव सोडून चाललोय मी.
का?
अरे आपले सरपंच यांच्या इथं मी रात्रंदिवस काम करतो तरी ते मला वाटतात. मग आता मी ठरवले सरपंचाच्या आहे ना तासाला कंटाळून मी हे गाव सोडून चाललोय.
वा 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 वा, एकदम चांगला निर्णय घेतलाय बघ तू. लवकर चालता हो.
अरे छोटा ते काय बोलतो, अरे मी गाव सोडून चाललोय आणि तुम्ही खुशाल आनंद मानताय. अरे तुमच्या चेहऱ्यावर दुःख आलं पाहिजे ना करावं.
दुःख? त्यात काय दुःख वाटायचंय? अरे उलट तू सरपंचाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला याचा आनंद आहे आम्हाला.
एकदम भारी वाटायला आम्हाला. आनंदी आनंद गडे जिकडे तिकडे तो इकडे.
म्हणजे मी जे करतोय ते बरोबर आहे का?
एकदम बरोबर आहे. तू पहिलं चालतो बरं इथून,
जातो जाता हे गावच सोडून जातो,
माघारीच येऊ नको तू.
आता येतच नसतो.
दुसऱ्या एक काम कर, याचा निर्णय बदलायच्या आत आहे ना याला फाट्यावर सोडून ये.
हा काय? हा
मी जाऊन सरपंचांना फाट्यावर मारून येतो तोपर्यंत.
बर बर बर, करण ना, चल चल लवकर.
चला.
जा, माघारी येऊ नको बर का.
हा, आणि एसटीत बसून दे त्याला व्यवस्थित.
हा चल तू.
चल छोटा तू.
सरपंच काय करता इथं?
काय मोबाईल बघतोय.
अहो लोक इकडे गाव सोडून जायला लागली आणि तुम्ही मोबाईल चाळीत बसलाय.
लोक?
अहो एवढा कुठं जुलूम अत्याचार अन्याय करत असतात का?
अरे कोणती लोक गाव सोडून गेली?
कोणती लोक घ्या यांना यांच्या घरातल्याच लोकांचा तपास नाही. अहो तुमच्या घरी काम करणार तो करण्या, घरी काम करतोय, शेतात काम करतोय, एवढं इमानदारीत काम करतोय. अहो गाव सोडून चाललाय ना आज तो तुमच्या त्रासाला वैतागून.
करण्या कस काय गाव सोडून जाईल?
कस काय सोडून जाईन? अहो गेला तसा तो जीवच द्यायला चालला होता बर का. हा पार त्यांनी नोट बीट चिठ्ठी लिहून ठेवली होती, तुमचं नाव लिहून ठेवलं होतं, पण आम्ही कसं तरी पटावलाय त्याला.
मग नाही तर उद्याच्या पेपरमध्ये बातमी आली असती ना, सरपंचाच्या जाताला कंटाळून कामगाराची आत्महत्या म्हणून.
आता तो गावच सोडून चाललाय फक्त. हा अहो, कामगारांवर अन्याय चालवलाय तुम्ही. हा तुम्हाला काय वाटतं का नाही थोडंफार? तसं तर आहे ना मला सुद्धा या गावात राहायची इच्छा नव्हती बरं का, पण काळीच घट्ट करून राहतोय मी. आजूबाजूची लोक सुद्धा वैतागल्या सगळी.
अरे मी फक्त आहे ना त्यांनी बाजरी वाळायला नाही घातली ना म्हणून मी थोडं बोललोय त्याला, मी काही लय बोललो नाही एवढं.
थोडं बोललाय, हे थोडं बोलणं झालं का? अहो दुःख झालंय त्याला, काळजाला भोक पडली त्याच्या.
ए थांब, मला आहे ना त्याला अडवलं पाहिजे.
सरपंच कुठं आडवी त्याला? अहो जाऊ द्या, तुमच्या गुलामीतून तो मुक्त झाला आज.
अरे हाय, अरे मुक्ताचा नाही विषय, मला आहे ना इथं काम करायला माणसं नाही, तो गेल्यानंतर येडाय काय सोड.
ए, नाही नाही सरपंच, मी नाही सोडणार तुम्हाला.
घ्या म्हणजे अजून कामाच डोक्यात आहे यांच्या, माणूस निघून चाललाय त्याचं काय नाही तुम्हाला.
अरे मग म्हणून तर अडवतोय ना मी त्याला.
नाही नाही जाऊ द्या आता त्याला.
अरे नाही नाही नको नको, असं कसं बंडू.
नाही नाही सरपंच, छोटा ती पलीकडून.
हा
या बघा आम्ही तुम्हाला यांना जाऊन देणार नाही. किती दिवस त्या बिचाऱ्याला त्रास देता तुम्ही?
बरं ना, नाही जात नाही जात, बस बस,
हा
नाही नाही, हा
नाही जात नाही जात.
बसा इथं आता.
हा चालतंय, बसा, बस वर बस वर बस, असं कुठं खाली बसतो, वर बस बंडू, वर बस.
हा
बसा बसा तुम्ही बसा, बसा
हा बसले का?
हा तो
तुम्ही.
या बघ ते चालत चालत धर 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 त्यांना.
हे बघ करण्या, चाललाय खरं, पण आधी मध्ये आमची आठवण काढीत जा, फोन बिन करीत जा जरा, नाही तर गेलाय तिकडं आणि जाशील विसरून आम्हाला. काय
हायला तुषार, तू म्हणतो ते बरोबर आहे. पण तुषार मी काय म्हणतोय, सरपंच मला ओरडतात ते ठीक आहे, पण ते तेवढा जीव सुद्धा लावतात ना का मला?
कधी जीव लावला तुला, नुसतंच ओरडत असते, मी बघतो ना कायम.
अरे महिन्याच्या महिन्या माझ्या घरी 5,000 रुपये पाठवतात का ते.
अरे करण्या, ते तुझ्या कामाचे पैसे ते पाठवायला लागणारच सरपंचाला. याच्या व्यतिरिक्त काय करता येतावा? नुसतं ओरडत असतं, हे काम कर ते काम कर.
अरे कामाचे पैसे पाठवते, पण 5,000 वेगळे पाठवतात.
वेगळे काय असं तुला सांगितलंय 15 पगार आणि 20 ते 20 हजार पगार आहे तुला, आणि ते 5,000 तिकडे पाठवतात. वेगळं काय करीत आहे सरपंच?
नाही नाही, आता मी निर्णय घेतलाय, हे गाव सोडून जायचं नाही, गाव सोडून जायचं नाही, कॅन्सल कॅन्सल कॅन्सल. आता मी या गावातच राहणार.
ए असं कसं कॅन्सल? येडे याड लागले आता तर म्हणलं आम्हाला तुमची शेवटची भेट आहे, जातो गावाला आणि हे करतो आणि ते करतो.
नाही नाही, आता नाही गावात जायचं. अरे सरपंच एवढी माझी काळजी घेतात, काय काय खायला देतात मला, आणि ती बाई साहेब एवढी जपती मला, मी नसतो जात आता.
ऐक, एका निर्णयावरती ठाम राहायला तुला काय अडचण आहे?
काय? नाही नाही, मला
जायचं ठरवलंय ना, जा बरं तू.
जायचं कॅन्सल. चल तू आता घरी, तू घरी.
नाही कॅन्सल काय असं मधीच निर्णय कस काय बदलतो तो?
नाही नाही, आता मी गावात जाणार आहे.
मी नाही जाऊन देणार, मी नाही जाऊन देणार तुला, नाही जाऊन देणार,
नाही तू सोड मला. अरे नाही, मला जायचं गावात. नाही सोड. ए,
मी नसतोय जाऊन देत तुला.
ए.
चल लवकर एसटी निघून जाईन परत.
हे गप्प आहे, परत जाऊ दे मला गावात, मला नाही जायचं आज तिकडे.
बघ बर का, मी तुला उचलून नेईन,
कसा उचलून येतो बघतोच ना मी.
बघायची तुला.
ए मी नसतो जात, चल.
मी नसतोय जाऊन देत तुला परत गावात.
सोड म्हणल्या कळतं का तुला? तुला सोड म्हणल्या कळतं का?
नाही सोडणार मी, नाही सोडणार.
सोड म्हणतोय तुला मी.
ए करण, ए सोड रे तुषार, त्याला उभा राहा. करण, अरे मी तुला फक्त दोन शब्द बोलतो, तू एवढं मनाव घेतलं का निघून जायचं? आणि बघ या गावातील लोक किती प्रेम करतात तुझ्यावर. तू निघून चाललाय तर तुषार तुला अडवितोय, जाऊ नको. हा
अ सरपंच कशाचा आड येतोय ते म्हणतोय इष्टी जाईन चल लवकर जातोय या गावाला म्हणतोय, मला हाकलून द्यायला आलाय तो.
खरं काय?
काय रे, तुला एक काम सांगितलेलं नीट करता येत नाही का? आम्हाला वाटलं आतापर्यंत बसून दिला असन, निम्म्यात पोहोचला असन पार्थिव.
काय सांगायचे तुला, ती यायलाच तयार नव्हतं.
यायला तयार नव्हतं म्हणजे?
सोडवाय चाललो होतो ना त्याला एसटी पर्यंत, येईनच ते म्हणते परत गावात जायचे कायला.
हा मग गावात जायचं म्हणतोय का?
माझ्या घरी जाणं कॅन्सल झाले, आता मी इथंच राहणार सरपंच.
मी तुला थोडंच बोललो तर तू एवढं मनाव घेतलं का गाव सोडून जायचं? आता मला सांग, आपल्या घरामधले आई वडील पण बोलतात, मग लगेच आपण घर सोडून जातो का?
सरपंच माझी चूक आली ना माझ्या लक्षात, म्हणून तर गाव सोडून जायचं कॅन्सल केलं मी.
कॅन्सल झालं का?
हा
अरे वा वा वा, बरं झालं. आणि करण, तुला काय आवडतंय?
गुलाबजाम.
अरे मग तुझ्यासाठी 1 किलो गुलाबजाम आणल्यात घरी, लांबडे घरी.
कुठं? घरी का?
मग आता कोण वैतागले मला आणि कोण गाव सोडून गेले?
छकुले, करण भाऊजी गाव सोडून गेले मला तर करमनाच बाई, सुन सुनच लागायला लागले बघ.
हो ना, सकाळी माझ्याकडे पण आला होता. मला बोलत होते गावातली पोरं लय वाईट आहेत, त्याच्यापासून जरा सावध राहा. आता त्यांना काय करायचंय, मी कशी पण राहीन.
अगं त्यांना तुझी काळजी वाटते म्हणून बोलले असतील ते. तसे ना मनाने लय चांगले आहेत बघ भाऊजी.
हो ना, तो गाव सोडून चालला होता म्हणून मी पण त्याला काही बोलले नाही.
हा, तरी मी सांगत होते भाऊजीला जाऊ नका जाऊ नका, पण ऐकलंच नाही.
हो ना.
सरपंचाशी बोलले असते ना मी त्यांच्यासाठी.
छकुले मी आलो, आता काळजी नको करू तू.
आणि तू तर गावाला चालला होता ना?
गावात जाणं कॅन्सल केलं, आता मी गावात नसतो सोडीत.
का?
ओ भाऊजी तुम्ही आले होय?
हा
तुम्ही तर चालले होते गाव सोडून.
अहो वहिनी, आता माझी चूक माझ्या लक्षात आली. सरपंच मला थोडेच बोलले होते, पण मी लय मला लावून घेतलं होतं.
होय, आता ना कुठे जाऊ नका तुम्ही.
हा.
तुम्ही गावात असले ना जरा असं भारी वाटतंय, रौनक वाटते गावात.
अहो आता जाणार नाही मी गाव सोडून ये.
हा हा,
बरं वहिनी जाऊ का घरी? लांबडे गुलाबजाम वाट बघतात माझे.
बरं बरं, या खाऊन या.
चकुले टेन्शन घेऊ नको, आता मी आहे ना, तो हक्काचा माणूस आले. हा बिंदास फिर गावात तू.
हो हो हो.
जाऊ का?